तर मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर आपण हा व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला सांगणार आहेत कशाच्या बाबतीत आहे. प्रथम तर नमस्कार. भारतीय स्टेट बँकेमध्ये एकशे पन्नास जागांसाठी जे आहे ते भरती निघालेली आहे. आपण नोटिफिकेशन पाहणार आहोत. प्रथम तुम्हाला मी या वेबसाईटवर दाखवणार आहे, म्हणजे कुठल्या कुठल्या वेबसाईट जे आहेत ते बघा. ही आयकॉनिक मराठी जे आहे, तर आपण पाहूया कशी भरती आहे, काय आहे, सगळी नोटिफिकेशन जे आहे ते आपण पाहूया. एस बी आय भरतीची ही नोटिफिकेशन आहे मित्रांनो. बघा, State Bank of India, S B I bank, S B I करिअरच्या पेजवर जाऊन आपल्याला ही वेबसाईट जे आहे ते नोटिफिकेशन मिळालेली आहे. मला वाटलं तर मी करिअर पेजवर जाऊन दाखवतो. बघा, क्लिक केल्यावर इथं जे आहे ते ऑप्शन आलेले आहे. Requirement for specialist cadre office on regular basis, last date to apply, apply online form. या भरपूर जे आहे ते तेवीस एक म्हणजे एकवीस जानेवारीपर्यंत आहे, सात जानेवारीपर्यंत दोन तीन दिवस, अशा ह्या भरपूर जे आहेत ते भरत्याची जाहिरात जी आहे ते इथं आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला पाहायला मिळते. सतरा बारा, सत्तावीस बारा ह्या दोन तीन जे आहेत ते काही कामाचे नाहीत आपले. सात एक, सोळा एक आणि तेवीस एक दोन हजार पंचवीस, तर हे आपल्या कामाचे आहेत. तर कुठल्यामध्ये किती जे आहे ते पोस्टसाठी जागा निघले ते आपण सर्व काही बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. तर जे आहे ते ही सुरुवातीची आपण पाहणार आहोत. नाही बघा, detail of post vacancies, suggested place of posting, selection process, grade scale, middle management grade scale, post trade finance officer, vacancies S C S T, O B C, E W S, U R total एकशे पन्नास, अशा प्रकारे ह्या वॅकन्सीज आहेत. तर आपल्याला चेक करायचं आहे Hyderabad, Kolkata, shortlisting and interview he process कशी राहणार आहे. प्लेस हैदराबाद आणि कोलकाता तुम्हाला नोकरीचं ठिकाण आहे. आणि सिलेक्शन प्रोसिडियर म्हणजे जे आहे ते इंटरव्ह्यू होऊन तुमची शॉर्टलिस्टिंग होणार आहे. तर एस सीसाठी चोवीस आहेत, एस टीसाठी अकरा आहेत आणि ओ बी सीसाठी अडतीस आहेत, ई डब्ल्यू एससाठी पंधरा, यू आर बासष्ट, अशा प्रकारे ह्या जागा आहेत. संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. बघा, हे ट्रान्सफर पॉलिसी, मेरिट लिस्ट, अशा प्रकारे सगळं काही मी आता तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, जाहिरात क्रमांक या एकशे पन्नास जागा आहेत. कुठल्याही शाखेतील पदवी तुमच्याकडे पाहिजे, I I B एफकडून फॉरेक्समधील प्रमाणपत्रसुद्धा पाहिजे आणि दोन वर्षाचा अनुभव देखील तुम्हाला पाहिजे. हैदराबाद, कोलकाता तुम्हाला सांगितलं. General E W S O B सीसाठी सातशे पन्नास रुपये फीस आहे. एस सी एस टी म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातीसाठी फी नाही. पी डब्ल्यू डी म्हणजे जे अपंग असतात, डिसेबिलिटी ऑफ सर्टिफिकेट, ज्यांच्याकडं अपंगत्वाचं प्रमाणपत्र आहे त्यांनासुद्धा फीस नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तेवीस जानेवारी आहे. जाहिरात तुम्हाला मी आत्ताच पी डी एफमध्ये दाखवलेली आहे.
आणि जे पोस्टचं नाव आहे ते आहे Trade Finance Officer M M S G S I I. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आहे. लवकरच आपण पुढे व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आवश्यक तुम्ही अर्ज करा मित्रांनो. अर्ज करायचा पण तुम्हाला जर माहीत नसेल तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अप्लाय ऑनलाईनवर करायचं आहे. ते वेबसाईटची लिंक तुम्हाला मिळेल. लॉग इन जर ऑलरेडी तुम्ही लॉग इन केलेलं असेल, समजा तुमच्याकडे I D password असेल तर लॉग इन करायचे आणि I D password नसेल तर क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर असं ओपन होईल फॉर्म एक, कंटिन्यू करायचे. तिथे तुमचं first name, confirm name, middle name, confirm last name, mother full name, mobile number, confirm email I D, email I D आणि सिक्युरिटी कोड. त्यानंतर तुमच्या ईमेल I डीवर एक ओ टी पी येईल, तुम्हाला जर रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यावर तुम्हाला डिटेल भरायच्या, डिटेल झाल्यावर क्वालिफिकेशन, क्वालिफिकेशन झाल्यावर अपलोड, अपलोड झाल्यावर प्रिव्ह्यू आणि नंतर पेमेंट. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला करायचं. जर कोणाला फॉर्म भरायचा असला तर कमेंट करून सांगा, फॉर्मसुद्धा भरून देण्यात येईल. ऑनलाईन सगळे डॉक्युमेंट मागवण्यात येतील. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र.